भोकरदन तालुक्यातील रेणुकाई पिंपळगाव परिसरातील मिरची उत्पादक शेतकऱ्यांची व्यापाऱ्यांकडून होणारी फसवणूक थांबवा, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊदेशमुख यांची बाजार समिती सभापती यांना निवेदन. मिरची उत्पादक शेतकऱ्यांना एक भाव सांगून प्रत्यक्षात कमी भाव देणाऱ्या व्यापाऱ्यांविरोधात जाब विचारण्यासाठी शेतकरी बांधव काँग्रेस जिल्हाध्यक्ष राजाभाऊदेशमुख यांच्या नेतृत्वात बाजार समिती पिंपळगाव रेणुकाईवर धडकले. तसेच फसवणूक करणाऱ्या व्यापाऱ्यांचे लायसनही रद्द करा, अशी यावेळी शेतकऱ्यांची मागणी. यावेळी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल देशमुख, तालुका अध्यक्ष त्र्यंबक पाबळे, महेश दसपुते, इंद्रजीत देशमुख, रमेश जाधव, समाधान देशमुख, सोपान सपकाळ, गणेश मुठ्ठे, राम देशमुख यांच्यासह परिसरातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मागील काही दिवसापासून या मिरची मार्केटमध्ये शेतकऱ्यांची आर्थिक लूट करण्यात येत असल्याचा आरोप परिसरातील शेतकऱ्यांनी लावला आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊदेशमुख हे धावून आले. तसेच याविषयी शेतकऱ्यांची लूट करणाऱ्या व्यापाऱ्यावर कडक कारवाई करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती यांना राजाभाऊदेशमुख यांनी निवेदन दिले आहे. मागील काही दिवसापासून मिरची मार्केटमध्ये शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक करण्यात येत आहे. कट्टीच्या नावाखाली शे व्यापारी शेतकऱ्यांची आर्थिक लूट करीत असल्याचा आरोप या परिसरातील शेतकऱ्यांनी राजाभाऊदेशमुख यांच्याकडे केला आहे. तसेच कुणीही शेतकऱ्यांची आर्थिक लूट करू नका.